हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर चला तर आज माझ्याबरोबर पिकनिकला. तर आम्ही आलो आहोत मखमलाबाद रोडला nashikमध्ये विठोबाला. अं, तर इथे आल्यानंतर तुम्हाला picnic पॉईंट म्हणजेच विठोबा आहे, जे मिसळ पॉईंट पण आहे आणि इथे छानशा अशा अ, पोरांसाठी एन्जॉयमेंटसाठी राईड्स पण आहे. तर इथे पोरांचे फोटोशूट वगैरे करत होतो आम्ही. आणि हे सगळं जो विठोबा जो पॉईंट आहे तो आमराईमध्ये आहे. सगळीकडे आमराई, आंब्याचे झाडं दिसतील तुम्हाला आणि आंबे लागलेले पण आहे बरं का. तर इथे मस्त फोटोशूट वगैरे करत होतो आणि आम्ही आम्ही आंब्याच्या झाडाखाली बसलेलो होतो. खूप छान वाटत होतं. आम्हाला जुने दिवस आठवत होते. आम्ही आमच्या मामाच्या गावाला पण आंब्याच्या झाडांखालीच अं, बसायचो खाट वगैरे टाकून. तर मला ते दिवस आठवायचे. तर इथे आम्ही पुढं आलो आहे बर्ड पार्कला. तर इथेच आहे आणि पन्नास रुपये एंट्री फी आहे. एंट्री केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे खूप सारे पक्षी, प्राणी, काऊ, ससे हे सगळं दिसेल तुम्हाला. इथे येण्यासारखे खूप काही आहे आणि बघण्यासारखंही खूप आहे. इथे राईड्स पण आहे लहान मुलांसाठी. तर इथे जर तुम्ही व्हिजिट दिली ना, खूप छान छान एन्जॉयमेंटसारखं खेळण्यासारखं आहे. तर इथे बघू शकता मी सगळे पक्षी वगैरे दाखवते तुम्हाला. वेगवेगळे पक्षी आहे आणि आपल्या देशातले नाही तर दुसऱ्या देशातले पण आहे आणि बदक पण आहे बरं का. खूप सुंदर असे बदक वगैरे आहे जे पाण्यामध्ये पण खेळतात, खूप छान वाटतं. आणि हे बघा किती सुंदर आहे ना, बाटल्यांपासून, वेस्टेज बाटल्यापासून. आणि इथे माहीला, सॉरी माहीला नाही तर सईला किसी करतोय पोपट. खूप छान मिठू मिठू होता. आणि मी, आईने, सागरन त्यांनी पण घेतला, पण आमचे व्हिडिओ बनवले गेले नाही आहे म्हणून ज्यांचे बनवले मी टेस्ट टाकले आहे. आणि हा सरडा खूप मोठा आणि रंग बदलतो आणि आम्ही हातावर पण घेतला बरं का त्याला. आता आम्हाला भूक लागली म्हणून आले मिसळ खायला. तर इथे छान होती, टेस्टी होती मिसळ आणि पाव पण छान होते. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.